सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
2-2.5 हजार रुपये जरी गेला तर 3, 3.5, 4 हजार रुपये एका टनाला भाव. आता हे देते ती 3200, 3300, 4000 रुपये एका टनाला भाव द्यायला येऊ शकतो. एवढं पैसे राहते ती. मग या तोट्यात धंदा जातोय तर एवढं कारखाना करते ती कसं? पडळकर साहेब, तुम्हाला एक माहिती सांगतो. कोरेगाव सहकारी साखर कारखाना कोरेगावला शालनताईंनी काढला. काय नव्हतं हो कर्ज त्या कारखान्यावर, फक्त थकलेला कर्ज कारखान्या होतं 14 कोटी. साला 14 कोटीला कारखाना निलावात काढला. आणि ब्रह्मानंद एक माणूस आपला दोन पैसे त्याच्याकडे होतं आणि त्यानं टेंडर भरलं की त्याचं टेंडर नियमात बसलं आणि ज्यांना घ्यायचं होतं त्यांचं उडलं. तिने काय केलं माहित आहे का? सत्ता किती वाईट असत्या पडळकर साहेब. जे जर टेंडर बसलं त्याला रात्रीचा पोलिसांनी उचलला, त्याला नेऊन बदा बदा बदडला, पुन्हा आत घातला आणि त्याला म्हणले एवढं पैसं आलं कुठनं, तुझा धंदा काय? तो म्हणला भरलेले पैसे बी देऊ नका, वरनं काय लागल ती घ्या, पण मला जिवंत घरला सोडा. आणि तो कारखाना 300-400 कोटीचा 40 कोटीला कवडी मोल किमतीनं तो शेतकऱ्याचा कारखाना या सगळ्या बहादरांनी घेतला. म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा सहकार वाढवला आणि बारामतीकरांनी असले सगळे अल्लीबाबा 40 स्वार घेऊन महाराष्ट्रातली सहकार चळवळ माती मोल केली. आणि तुम्ही त्यांच्या वाढदिवसाला जाता, हार घालायला जाता, बरोबर आहे का नाही? पुन्हा काय काय गडी भाषण करतील, या तालुक्याचे भाग्यविधाते. कसलं भाग्यविधाते? सगळं घरदार इकायला लागलं या. बरं ती त्याचं इकना आपलं इकतं या. आणि परत त्यांना गावात आले की हलग्या लावून वाजवीत आणता या, घाण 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 काय हाणायची ते हान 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 हान, हायगाय करू नको. अरे अशा प्रस्थापितांना आरत्या बिरत्या लावून ओवाळू नका, ह्यांच्या पायावर पाणी वतू नका. अहो जे ज्या पायावर कुत्रं सुद्धा मुतायला तयार नसतं या. ह्यो धंदा आता कुठेतरी बंद करूया, कारण कुत्रं बी शहाणं आहे, मुतायचं झालं तर इलेक्ट्रिकच्या पोलवर टांगड्यावर करतंय. त्याला कळलंय निदान बल तर लागल, उजेड तर मिळल, म्हणजे ते सुद्धा आपला मूत वाया घालविना.
हे वर्षानुवर्ष आपण धंदा करत आलो. या राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, या राज्यातला शेतकरी सन्मानानं जगला पाहिजे, म्हणून ऊसाची लढाई आम्ही 30 वर्ष लढलो. म्हणून आज ऊस उत्पादकाला 3500 रुपये ऊसाला भाव मिळतोय.